तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Kojagiri पौर्णिमेनिमित्त छत्रपती संभाजीनगर शहरातील दुर्गामाता मंदिर, विष्णुनगर येथील दुर्गामातेच्या मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. दुर्गामाता मंदिराचे संस्थापक अध्यक्ष अण्णासाहेब खरात यांनी एकोणवीसशे एकोणनव्वदमध्ये मंदिराची स्थापना केली. दुर्गेश खरात, अण्णासाहेब खरात, दुर्गामाता मित्र मंडळातर्फे कोजागिरी पौर्णिमेचा महोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. एक हजार लिटर मसाला दूध भाविकांना प्रसाद म्हणून वाटप करण्यात आले. यावेळी मुख्य उपस्थिती भोगावती नगर, तानसा, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे येथील परमपूज्य राम रमनाथजी महाराज समाधी ट्रस्टचे मठाधिपती परमपूज्य आलोकनाथ महाराज यांची विशेष उपस्थिती होती. महाराजांच्या हस्ते दुर्गामातेची पूजा व महाआरती करण्यात आली. पादुका पूजन व भिक्षा फेरी छत्रपती संभाजीनगरात दाखल झाली होती. मंदिर परिसरात प्रत्येक प्रति गाणगापूर श्री क्षेत्र तानसा भोगावती नगर येथून स्वयं दत्त दत्तात्रय सिद्ध पादुका भाविकांना दर्शनासाठी दुर्गामाता मंदिराजवळ ठेवण्यात आले होते. येथे पादुका दर्शनाचा हजारो भाविकांनी लाभ घेतला. M C N news मराठीकरिता प्रवीण बोर्डे, संभाजीनगर.
गुरुजी, आपल्या सनातन धर्मामध्ये आज कोजागिरी पौर्णिमेला काय महत्व असतं आणि काय शुभेच्छा द्याल?
आपल्या हिंदू सनातन धर्मामध्ये कोजागिरी पौर्णिमेचा हा जो महोत्सव जो आहे, जी कोजागिरी पौर्णिमा अश्विन पक्षामध्ये येते, या पौर्णिमेला चंद्राची असणारी शीतलता ही दुग्धामध्ये जेव्हा चंद्रबिंब त्याचं तयार होतं तेव्हा मनुष्याच्या जीवनामधले असणारे दुःख आहेत हे मा भगवतीच्या कृपेने ते दूर होऊन त्याच्या जीवनामध्ये आनंद, सुख, समृद्धी प्राप्त व्हावी. आणि ती कशी असावी तर चंद्रासारखी विशाल असावी, चंद्रासारखी शीतलता असावी. म्हणून कोजागिरी पौर्णिमेला जेव्हा नवरात्र, अश्विन मासातली नवरात्र पूर्ण झाल्याच्या नंतर येणारी जी कोजागिरी आहे त्या कोजागिरी पौर्णिमेला आपण अगदी दुग्ध रात्री बारा वाजता संपूर्ण चंद्राच्या बिंबाच्या साह्याने, त्याच्या कृपा आशीर्वादाने आपण ही साजरी करत असतो.
आज आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये जो कार्यक्रम चालू आहे त्याबद्दल काय सांगाल?
आता सर्व मह-, सर्वात महत्वाचं असं आहे की सनातन या धर्मामध्ये साधू तत्वाला सर्वश्रेष्ठ महत्व आहे. ही जी परंपरा आहे ही परंपरा वैदिक काळापासून चालू आहे की ज्याचा उगम हा कुठेही तुम्हाला दिसणार नाही. तो सनातन आहे, शाश्वत आहे. आणि ही ऋषी परंपरा आणखी पर्यंत या भूतलावर चालू ठेवण्याकरता भगवान दत्तात्रयांनी रमणनाथ महाराजांना, त्यांचे शिष्य रमणनाथ महाराज की ज्यांचा कालखंड सोळाशे शतकामधला होता आणि त्यांनी इसवी सन सतराशे पस्तीस मध्ये संजीवन समाधी घेतली आणि ती ऋषी परंपरा चालू ठेवण्याकरता आज ही रमणनाथ महाराजांची परंपरा भिक्षाफेरीची आज आम्ही जोपा जोपासत आहोत. येत्या नोव्हेंबर महिन्यामध्ये त्रिपुरारी पौर्णिमा दोन तीन चार पाच या त्रिपुरारी पौर्णिमेला रमणनाथ महाराजांनी संजीवन समाधी घेतली आणि ही संजीवन समाधीचा महोत्सव भिक्षा मागूनच केला पाहिजे. प्रत्येक भक्तांनी दिलेलं भिक्षेमधलं दान याचं पुण्य हे त्याला अर्जित होऊन हे सगळा त्याचा भंडारा स्वरूपी तयार होऊन गंगा महायागाचं फल श्रुती प्रत्येक भक्ताला मिळावी म्हणून आम्ही प्रत्येक भागामध्ये भिक्षा मागत असतो. आज संभाजीनगरमध्ये आज भाऊंच्या नेतृत्वाखाली भाऊंचे वडील जे आहेत यांनी याचं आयोजन केलेलं आहे आणि जवळजवळ हजारो भक्तगणांनी भगवान दत्तात्रयांनी दिलेल्या रमणनाथ महाराजांना सिद्ध पादुका या सिद्ध पादुकांचं दर्शन झालेलं आहे आणि भगवान दत्तात्रयांच्या कृपा आशीर्वादांनी त्यांच्या जीवनामधलं दुःख दारिद्र्य दूर होऊन त्यांना सुखद आनंद प्राप्त होईल असं भगवान दत्तात्रयांच्या चरणी एक अढळ असा विश्वास आहे.
या निमित्ताने भक्तांना काय संदेश देणार छत्रपती संभाजी?
भक्तांना एवढं संदेश देईल की बघा, आज आपल्या या भारतभूमीमध्ये, आज या भारतभूमीला आपण देवभूमी बोलतो, या भारतभूमीमध्ये सगळ्या देवतांनी अवतार घेतलेला आहे. आपली ही भारतभूमी आस्थेची भूमी आहे, आपली ही भारतभूमी भक्तीची भूमी आहे. आपल्या याच भारतभूमीमध्ये कुंभमेळ्याचं आयोजन केलं जातं. का कुंभमेळ्याचं आयोजन केलं जातं? कारण आजपर्यंत ही आस्था म्हणून विश्वामध्ये भारताची प्रतिमा ही अगदी वेगळी आहे, शांततेची प्रतिमा आहे आणि भारत हे विश्वगुरु जे बनणार आहे याची ही प्रेरणा आज पूर्ण जगाला आहे. त्यामुळे मी फक्त एवढं सांगेल की आपला जी संस्कृती आहे, जी परंपरा आहे ती येणाऱ्या पिढीने सुद्धा जोपासली पाहिजे. आज या भाऊंच्या रूपाने की कुठेतरी आपण या धर्म कार्याला वेळ दिला पाहिजे. कारण बघा, प्रत्येकाला वाटतं की शिवाजी जन्मावे, पण कोणाच्या घरी? तर दुसऱ्याच्या घरी, माझ्या घरी नको. का? कारण तेवढे कष्ट होणार नाही. तर मला वाटतं की प्रत्येकाने जर थोडा वेळ दिला तर हे धर्म कार्य, जी संस्कृती जी पहिल्यापासून आज आपल्याला आपल्या वंश परंपरागत पूर्वजांनी दिलेली आहे ती जोपासायला मला तरी वाटतं की काही वेळ लागणार नाही. मी एवढा संदेश देईल की सर्वांनी एकत्र येऊन आपल्या संस्कृतीचं आपण रक्षण केलं पाहिजे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये एक अभूतपूर्व कोजागिरी पौर्णिमेचा महोत्सव साजरा होत आहे.
भाऊ, काय सांगाल, किती वर्षापूर्वीची परंपरा आहे आणि कसं?
एकोणावीसशे एकोणनव्वदला आमच्या वडिलांनी मंदिर स्थापन केलं. जगदंबेच्या आशीर्वादाने एकोणावीसशे एकोणनव्वद पासून असाच कार्यक्रम दरवर्षी चालू आहे. दरवर्षी असा भव्य दिव्य कार्यक्रम देवीच्या आपण साजरा करतो.
आज कोजागिरी पौर्णिमेनिमित्त इथे किती अं, प्रसाद वाटण्यात आला आणि किती भक्तांनी इथे लाभ घेतला?
जवळपास अकरा ते बारा क्विंटल दूध इथे इथं आणलं होतं आपण आणि ते पूर्ण बनवून जवळपास दहा ते वीस हजार भाविक भक्तांनी हा प्रसाद घेतला.
इथं विशेष महंतांची उपस्थिती लाभली होती, कोणते महंत आले होते आणि
ठाण्याचे तानसा म्हणून गाव आहे ठाण्याजवळ, तिथे आलोकनाथ स्वामी त्यांचे माझे घनिष्ठ संबंध आहे, चार पाच वर्षापासून बरेच संबंध आहे. तर त्यांचा मला आग्रह होता की आपण आपली भिक्षा पुरी दुर्गा माताजवळ आणू. म्हणलं, काही हरकत नाही बाबा, आपला आदेश. त्या त्या निमित्ताने मग ते हे भिक्षा पुरी करायसाठी आपल्या मंदिराकडे आले होते.
कोजागिरी निमित्त इथल्या भक्तांना तुम्ही काय संदेश देणार?
कोजागिरी निमित्त भक्तांना संदेश की एवढा मोठा महाप्रसाद करून की आपण सर्वजण एका ठिकाणी जमून हा प्रसाद घे- घेऊन जगदंबेचा एक शक्ती शक्तिपात करायचा.
आपलं नाव दादा?
माझं नाव दुर्गेश बाळासाहेब खरात.